आणि गुरुवर्य, आज खरं पाहिलं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वसुदेव कुटुंबकम अशी एक काल्पनिक गोष्ट आहे. त्याचा अर्थ असा होतो की पूर्ण जो देश आहे किंवा पूर्ण हे जे जग आहे ते एकच कुटुंब आहे. आज खरोखर हे कार्यक्रमानिमित्त आज ज्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे ते सर्व एक कुटुंब म्हणून आम्ही बघतोय. आणि समाजासाठी 2019ला त्यांनी स्थापना केली, जे आता पाहिलं आम्ही, आणि 2019 पासून इथपर्यंत चाललेली जी वाटचाल पाहतोय मी, ते अतिशय सुंदर आणि व्याख्यानासारखे आहे. आज समाजाप्रती आज आपण बघतोय जगामध्ये सर्व काही चांगलं आहे, तंत्रज्ञान चालू आहे, विचार चांगले येत आहेत, जबाबदारी घेऊन समाजाप्रती येणारी लोक भरपूर कमी आहेत. आणि ह्या खरोखर मंडळांनी हा जो स्नेह मेळावा घेतलेला आहे तो खरोखर व्याख्यानासारखा आहे. आणि ज्या पद्धतीने ज्या उत्साहानं आपण आजपर्यंत चालू केलेला आहे तोच उत्साह कंटिन्यू आपण मेंटेन करावा. आणि त्या मेंटेन करत असताना आमच्यापासून जे जे पाहिजे सहकार्य सर्व जी मंडळी उपस्थित आहे ती सर्व आपल्या पाठीशी राहील. एवढंच बोलून आपल्याला शुभेच्छा मी देतो.
धन्यवाद साहेब. पी डी पाटील साहेब, आपण शाहूवाडी तालुक्यातील कडी कोपऱ्यातील एका गावातून आलेलो, 400 किलोमीटर लांब आलेले लोक आहोत. तुम्ही एक शाहूवाडी तालुक्याचं नाव पूर्ण, मला वाटतं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल ही पूर्ण भारतात आहे आणि त्या एका इंटरनॅशनल स्कूलचे तुम्ही एक संचालक आहात, तोच आम्हाला मोठा अभिमान आहे. तुमच्यासारखे व्यक्तिमत्व आणि कळंत्रे साहेबांसारखे आणि बाकी सर्वांची नावं घेऊ शकत नाही, प्रकाश पाटील साहेब आणि सर्वच लोकां या ठिकाणी उपस्थित आहेत, हाच आम्हाला एक उत्साह आहे. तुम्ही प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाला या. दिवसेंदिवस शाहूवाडी तालुका प्रतिष्ठान कल्याण आपली प्रगती करत आहे. येणाऱ्या गेल्या आत्ताच 15 तारखेला ज्या निवडणुका झाल्या की वेळोवेळी तुम्ही आमचं मनोबल वाढवाल आणि तुम्ही आम्हाला शाबासकीची थाप पाठीवर द्याल, हीच माझी मी तुमच्या सर्वांना विनंती करतो. आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल शाहूवाडी तालुका प्रतिष्ठानच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
साहेब, कृष्णा पाटील साहेब, एक तुम्हाला सुंदर दृश्य दाखवतो, कारण हे जे तुम्ही बोललात आणि रसिक प्रेक्षक, तुमची साथ आता मला हवी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करायचा आहे, पण तुमचा उजवा हात सगळ्यांचा वरती आणि तो असा तलवारीसारखा असा असा हे करायचा पूर्ण होईपर्यंत. माझं अश्विन तुझा दे. आपण सर्वांनी जयघोष करूया. मला सगळ्यांचे हात वरती पाहिजेत. जे छत्रपती शिवरायांचे पाईक आहेत, जे छत्रपती शिवराय ना आपलं दैवत मानतात ते सगळे. अश्विन कीबोर्ड चालू करे. आता आपण सर्वजण तयार होऊया या ऐतिहासिक क्षणाला. महाराज गणपती गजाश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान विनिश्चित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत अखंड लक्ष्मी अलंकृत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस ब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज योगीराज भोसले कुलदीपक श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
ज्योतिबाच्या नावावर.
छत्रपती शाहू महाराज ज्यांचं प्रतीक म्हटलं तर वावगं ठरणार नाही अशी शाहूवाडी तालुकाचे सर्व रहिवाशांना मी मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी एवढंच म्हणेन की आपण जेव्हा एकत्रित येतो तेव्हा समाजामध्ये एक खूप मोठा संदेश जातो. आपल्या मायलेकीला सुद्धा वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत राहत नाही. म्हणून आपण ज्या पद्धतीने हा सातवा वर्धमान दिन आहे आणि एवढ्या मोठ्या उत्साहात साजरा करताय, मला त्या कल्याण महोत्सवाची आठवण झाली. आणि खरं तर कल्याण महोत्सवाला सुद्धा सगळीच ही मंडळी, एकाचं नाव मी घेऊ शकणार नाही, सगळेच आपण काय कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन, तुम्हाला कुठलीच गोष्ट सांगायची गरज भासत नव्हती. तुम्ही स्वतःची जबाबदारी म्हणून काम करत होतात. थोडं पण आपल्या इकडे कोणत्याच प्रकारचं अनुचित प्रकार घडलं नाही, त्याचं सगळं श्रेय तुम्हाला जाते. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला सांभाळायचं हे मला वाटतं की माझ्या एकट्याचं कामच नाही, तुमच्याशिवाय ते कार्यक्रम होऊ शकत नाही. आणि समाजासाठी जास्तीत जास्त धडपड करणारा आमचा कृष्णा पाटील. तर मी एवढे राजकारणी समाजकारणी बघितले, प्रत्येकाचं काही ना काही इंटेन्शन असतं की बाबा मी हे केलं तर मला काय मिळेल, मी ते काय केलं तर मला काय मिळेल, प्रत्येकाचं काही ना काही हेतू असतो. पण अशी पण माणसं आहेत की कृष्णा पाटील सारखी की बाबा मला देणं आहे लोकांना, मी 10 रुपये कमवतोय ना 1 रुपया देणं. आणि एवढी विनम्रता आहे ना, तुम्हाला सांगतो, तुम्हाला हिरा माणूस भेटलेला आहे.
समाजासाठीची तळमळ, एक फोन केला की मी मेसेज तरी केला ना व्हॉट्सअपवर, तो माणूस त्या ठिकाणी पोचतो, त्या समस्येचं निवारण केल्यानंतर मला संपर्क साधतो की दादा मी हे काम करून आलो. मला खरं सांगतो, अशी माणसं भेटू शकत नाही. त्यामुळे आज समाजाला मजबूत करायचं काम कृष्णा पाटील करतोय, तुम्ही सगळी मंडळी करताय. आपल्या या शहरामध्ये आपण प्रत्येक व्यक्ती गावासाईडने येऊन घरची चूल कशी पेटेल, मूल कसं शिकेल, स्वतःचं घर घेण्याची तर आजची परिस्थिती राहिली नाही. या ठिकाणी शहरात येऊन आपण एक समाजासाठी आपली माणसं योगदान देत आहेत. त्यामुळे हे खरं तर मी तुम्हाला म्हटलं सुरुवातीलाच, छत्रपती शाहू महाराजांची ही देण आहे. आणि हे मला वाटतं हे जे कार्य आहे हे त्यांनी दिलेल्या आपल्याला प्रेरणा येते. आणि आपल्या या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आपण माझ्यावरती जो विश्वास टाकला, तुम्ही तिकडे कैलास जोशीला निवडून दिलं, दादा आपली सगळी मतं कैलास जोशीला. मी बोललो, अरे काहीतरी करावं पाहिजे ना, पण तो काहीच करायची गरज नाही. समाजाच्या मागे उभे राहा, समाज जेव्हा अडचणीत राहील तेव्हा खाली समाजाच्या हाकेला तुम्ही धावून या, दुसरं काही नको. मी त्या दिवशी एवढा स्वतःला भाग्यवान समजतो की मी अशा समाजासोबत जुडलोय. मी अनेक ठिकाणी बघितलं निवडणुकीमध्ये काय बरोबर ना, पैशाचा पाऊस पडावा लागतो एका एका मताला. त्यामुळे आपल्यासारखी जीवाभावाची माणसं मला भेटली. मी आपल्याला एवढंच सांगेल की आपल्या आम्ही विकास कामं आपण त्या ठिकाणी करू, पाणी, रस्ते, गटार हे तर कामं करूच, पण आपल्या प्रत्येकावरती जेव्हा कोणाला रक्ताची गरज भासेल, एखादं कॅन्सरचं ऑपरेशन असेल, कोणी कोणत्या पण अडचणीत असेल ना, त्या ठिकाणी मी, कृष्णा पाटील, प्रशांत मोठे, प्रशांत आम्ही सगळी मंडळी, ही सगळे आपण सगळे एकत्र त्या ठिकाणी उभे राहू असं या ठिकाणी वचन देतो. आणि आपल्या सगळ्यांना मला वाटतं 7वं वर्धापन दिन आहे, ह्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी कृष्णा अजून जल्लोषात झाला पाहिजे. जसं कल्याण महोत्सव, आपण कल्याण महोत्सव सुरू आहे. आणि तुम्हाला माझी विनंती आहे, या कार्यक्रमामध्ये महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात सन्मान झाला पाहिजे. महिला चार भिंती आड असतात, तुम्ही वर्षातून एकदा बाहेर काढता, त्यांना काहीतरी त्यांना महत्व द्या आणि त्यांना रिकाम्या हाती पाठवू नका या कार्यक्रमामध्ये. पुढच्या वर्षी या गोष्टीची तुम्हाला सगळ्यांना खेद घ्यायची आहे, मी एवढंच म्हणेल. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.